श्री स्वामी समर्थ मंडळी, तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. तर चला बनवूयात बीटाच्या मस्त अशा टिक्की. त्याच्यासाठी एक छोटी वाटी पोहे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. एक बीट मी साल काढून खिसून घेतलेला आहे. थोडासा लसूण, वाफवलेले मटार, उकडलेले बटाटे आणि खिसून घेतलेलं गाजर आणि मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. तर पोह्यांना मी हातानंच असं कुस्करून घेतलेलं आहे. नंतर 2 मिरच्यासुद्धा घेतलेल्या आहेत. तर एका भांड्यामध्ये मी कुस्करून घेतलेले पोहे काढून घेणार आहे. नंतर याच्यामध्ये किसलेलं बीट आहे, हे बीट मी कच्चंच खिसून घेतलेलं आहे आणि लसूणसुद्धा मी खिसूनच घेतलेलं आहे. नंतर गाजरसुद्धा मी कच्चंच खिसून घेतलेलं आहे आणि उकडलेले बटाटे त्यांनासुद्धा मी हातानं असं थोडंसं कुस्करलेलं आहे. तर हे बटाटेसुद्धा मी याच्यामध्ये काढून घेणार आहे. नंतर 2 हिरव्या मिरच्या होत्या, त्याला असं बारीक कट केलेलं आहे. तर या मिरच्यासुद्धा मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. नंतर एक 2 ते 3 मिनटं वाफवलेले मटार आहेत ते सुद्धा याच्यामध्ये टाकून घेणार आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धना पावडर, चवीनुसार मीठ. तर हे छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर कोथिंबीरसुद्धा याच्यामध्ये मी टाकलेली आहे. तर हे सगळं साहित्य मी मस्त असं मिक्स करून घेणार आहे. तर मिक्स केल्यानंतर याचा कलर तुम्ही बघू शकता, सुंदर असा आलेला आहे. नंतर आता याच्या मस्त अशा टिक्क्या बनवूयात. तर मी थोड्याशा अशा गोल बनवलेल्या आहेत, तर थोड्याशा अशा त्रिकोणी बनवलेल्या आहेत आणि थोड्याशा चौकोनीसुद्धा बनवलेल्या आहेत. तर तुम्हाला ज्या आकारात त्या टिक्क्या बनवायच्या आहेत त्या आकाराच्या तुम्ही बनवू शकता. नंतर सगळ्या टिक्क्या अशा बनवून घेतलेल्या आहेत. तर एका छोट्या प्लेटमध्ये मी थोडंसं रवा घेतला आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं मीठसुद्धा टाकलेलं आहे. तर या टिक्क्या याच्यामध्ये थोड्याशा अशा घोळवून घ्यायच्या आहेत असं. आणि नंतर एका फ्राय पॅनमध्ये थोडंसंच तेल घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मी शालो फ्राय करून घेणार आहे. तर सगळ्याच टिक्की मी अशा रव्यामध्ये थोड्याशा डीप करून याच्यामध्ये शालो फ्राय करणार आहे. तर या टिक्की मी एक 4 ते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरती मस्त असं शालो फ्राय करून घेणार आहे. तर या पिठामध्ये मी कुठलंही पीठ घातलेलं नाही आहे या टिक्कीच्या मिश्रणामध्ये. तर घरच्या घरी कमी साहित्यात खूप छान टेस्टी हेल्दी रेसिपी बनवून तयार होते. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करून बघा. एक 4-5 मिनिट झाल्यानंतर या टिक्की मी पलटून घेणार आहे. तर दुसऱ्या साईडनं सुद्धा मी अशाच एक 2 ते 3 मिनटं शालो फ्राय करून घेणार आहे. तर वरची बाजू थोडीशी अशी क्रंची होते आणि आतून एकदम सॉफ्ट या टिक्क्या बनवून तयार होतात. तर या मस्त टिक्क्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि त्याच्यावर मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर. तर तोंडात टाकले की या टिक्क्या विरघळतात.
खूप छान लागतात. ज्यांना बीट आवडत नाही त्यांनासुद्धा या टिक्क्या खूप आवडतील. तर तुम्ही बघू शकता आतून एकदम सॉफ्ट झालेल्या आहेत या टिक्क्या. जे लोक पटपट जेवतात ना त्यांच्यासाठी तर एक नंबर रेसिपी आहे. तोंडात टाकायचं, इकडून तिकडून करायचं आणि गिळून घ्यायचं. इतक्या सोप्या छान टेस्टी या टिक्क्या बनवून तयार होतात. आवडलं तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बाय.